हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
थांब बसवते.
ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं होतं त्या दिवशी संध्याकाळी हे शूट केलेलं आहे.
चप्पा खा, देऊ चप्पा देऊ.
गुरुचरित्राचं सकाळचं स्थापना वगैरे केलेलं, परत पारायण केलेलं गेलेलं आहे व्हिडिओ, तो तुम्ही माझ्या चॅनेलला बघू शकता. हा ते त्या दिवशीचा संध्याकाळचा आहे.
पा देऊ पा प्याला नको.
आणि इथे मी संध्याकाळी स्वयंपाक बनवत आहे. दिवसभर स्वयंपाक बनवला नव्हता, त्याच्यामुळं म्हणून विचार केला की संध्याकाळी बनवावं, म्हणून स्वयंपाक बनवत आहे. चपात्या वगैरे, चपाती भाजी. आणि चपाती बनवताना चिव रडत होती, मला आतमध्ये घे म्हणून थोडंसं ते हे चाललं आहे. तिला बोलत बोलत बनवत आहे चपाती. आणि पकडायला कोणीही नव्हतं मुलांना, त्याच्यामुळं रडवतच बनवत आहे स्वयंपाक. काय करायचं आता, पर्याय नाही आहे केल्याशिवाय. आणि इथं मी तेलाच्या केटलीमध्येच थोडंसंच तेल बाकी होतं, शिल्लक होतं, आणि त्यातच हात घालून तेल लावते आहे चपातीला. थोडंसं शिल्लक आहे, कॅटली घासायची होती, धुवायची होती. आणि इकडे दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि माझे केस बघू शकता तुम्ही, मुलांमध्ये मला केससुद्धा विचारायला वेळ भेटला नाही, एवढे केस भयानक झालेले आहेत. आणि सकाळी धुतलेले होते केस, ते विसरलेसुद्धा नाही आहेत. एवढा मला काना कामाचा व्याप ताप आहे. आणि मुलं पण भरपूर त्रास देतात दो दोघं असल्यामुळं. आणि चिऊ तर मला सोडतच नाही, सारखं रडत असते मला उचलून घे उचलून घे म्हणून. चपात्या बनवून वगैरे घेते, मग नंतर किचन आवरते, घर पुसून घेते. मग रात्रीचे मला बारा एक वाजता झोपायला, सगळं आवरून घेऊन वगैरे पुसून वगैरे झोपायला. आणि सगळं आवरून घेऊन पुसून घेऊन झोपलं तरच मग सकाळी उठलं की बरं वाटतं, फ्रेश वाटतं.
हे ताई
नाहीतर मग ते घरात मग भांडे वगैरे सर्व बघून मग परत चिडचिड होते, परत मनस्ताप होतो.
न दे फटके खाणार ते थोबाड कसं करून घेतलंय.
त्याच्यापेक्षा ते आपण आवरून घेत घेऊन झोपलेलं बरं परवडतं. कधी पण आपल्यालाच करायचं असतं, मग त्याच्यापेक्षा ते स करून झोपलेलंच परवडतं. आमच्या इथंच लागली होती चिऊला भूक, तिला म्हणत होते थांब झाले माझी एक शेवटची चपाती, मी शेवटची चपाती करते मग तुला भात चारते.
लाट इथं लाट दे पिलू, इथं लाटावं वर, इथं लाट टेबला ह्याच्यावर लाट, किचनवर लाट
पण ते ऐकत नव्हती, म्हणून तिला समजवत होते मी तिला, थांब झाले एकच चपाती आहे शेवटची म्हणून.
दादू, किचनवर लाट. शम्या
आज ड्रेस घातला होता, साडीत जमलं नसतं मला.
काय पाहिजे शमा?
साडीमध्ये दोन दोन मुलांना सांभाळणं, घरकाम, घरातलं कामं करणं वगैरे जमलं नसतं, म्हणून म्हणलं ड्रेसच घालावा आपलं.
काय झालं माझ्या स्वामूला ग?
कपड्याचं काय हो, कपडे कधी कोणचेही असले तरीही चालतं, पण मनात भाव शुद्ध पाहिजे देवाचं करण्यासाठी, देव करण्यासाठी. मन ब- देव भावाचा भुकेलेला आहे, कपड्याचा नाही.
थांबतो चप्पा दे.
कपडे काहीही घाला, फक्त मनामध्ये श्रद्धा भाव स्वार्थी नसावं, निस्वार्थ प्रेम असावं देवाबद्दल.
चप्पा.
बाकी देव कपडे वगैरे काय बघत नाही, तुमचं काय जात गोत पात्र ते सगळं काही बघत नाही देव. फक्त आपलं मनातला निस्वार्थ प्रेम भाव श्रद्धा पाहतो. आणि इथे माझी झालेली आहे ऑलमोस्ट चपात्या झालेल्या आहेत, फक्त एक शेवटची आहे ती लाटत आहे.
ओ माझी बाबू,
पटापट छोटं छोटं चपात्या करून घेतल्या. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार होता आणि इथे मला माझं थोडं थोडं जाणवत होतं की माझं पोट दुखत आहे.
माझ्या स्वामाला काय झालं ग? माझ्या स्वामा आज का रडतो ग?
आणि त्या दिवशी रात्री ताई सांगते तुम्हाला मी, दीड ते दोनच्या सुमारास एवढं पोट दुखायचं, माझं पोट दुखत होतं, असं म्हणजे कळा येत होतं त्यात, अचानक अशी आखडून धरत होतं आणि मग दुखत होतं. आणि मला उलट्या जुलाब पण चालू झाल्या दीड दोन वाजल्यापासून ते पहाटे चारपर्यंत उलट्या जुलाब वगैरे आणि पोट दुखायचं हे तीन गोष्टी झाल्या, भयानक चालू झाल्या होत्या.
स्वामी
माझ्यासोबत चिऊ पण जागी होती. चिऊला सकाळी विचारलं मम्माला काय झालं, तर ती सांगते वॅक वॅक झालं म्हणून, म्हणजे ते उलटी करत होते ना, तिला आवाज येत होता उलटीचा, तर ती सांगते पप्पाला, पप्पा विचारले ना तिचे मम्माला काय झालं म्हणून, तर ती सांगत होती फोनवर की असं असं झालं म्हणून.
चुप्पा म्हणलास का चप्पा म्हणलास? झालं, चल.
तिला सांगता येत नव्हतं व्यवस्थित, पण ते अचानकच झालं कसं काय काय माहिती. आणि या टायमाला मला थोडंसं असं दुखल्यासारखं जाणवलं, पण मी काम करत गेली, काम केलं व्यवस्थित सगळं, जेवले पिले सगळं आवरून घेतलं. आणि मग मला अचानक तसं सुरू झालं झोपल्यानंतर एका तासानंतर. माहिती नाही कशामुळे झालं, पण भरपूर भयानक झालं. आणि दुसऱ्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण करायला बसता येत नव्हतं, एवढी अशी कंबर आणि ते दुखून आली होती, सगळे हातपाय ते दुखत होते, हातपाय उलटे ओढत होते, पाय उलटे ओढत होते, एवढा असं त्रा भयानक त्रास झाला होता. मग तसंच उठत बसत पारायण केलं स्वामींचं, करून घेतलं स्वामींनी माझ्याकडून.
थांब थांब थांब, तिला कसं
इथे चपात्या वगैरे झालेल्या आहेत, आता थोडंसं मुलांना चारते,
उठ तिथून, उठ तिथून. नाही उठत, चटका देऊ?
त्यांना चारून मग थोडंसं किचन आवरून त्यांना झोप झोप त्यांना चारून झोपवून मग मी माझं किचन आवरायचं, घर पुसायचं वगैरे करते, कारण की ते जागे असल्यास क काही करू देत नाहीत मला, म्हणून मग त्यांना आधी चारते, झोपवते, मग थोड्या वेळाने क सगळं आवरून घेते पटापट.
थांब, चटका.
म्हणजे ते झोपलेले असले की मग मला आवरायला पण पटापट वेळ भेटतो.
चिमणी उठ ना गा.
शिवला मध्ये मध्ये ओरडत होती, तिला म्हणत होती चपाती देऊ का, काय देऊ का, काय देऊ, पण ती काहीच सांगत नव्हती मला, फक्त दे दे म्हणायची, नुसतं दे दे दे.
इथं तुम्हाला मी माझं दाखवत आहे. घर वगैरे आवरून झालेलं आहे, किचन वगैरे आवरून झालेलं आहे. आणि ते पहा, मी इनोची पुडी पेलेली आहे. मला असं जाणवलं थोडंफार म्हणून इनोची पुडी पेली आणि इनोचं पाकिट तिथंच टाकलेलं आहे. बघा किती छान दिसतोय माझा देवारा संध्याकाळच्या टायमाला. देवांजवळ दिवे वगैरे जळत आहेत. बाहेर बघा सर्व आवरून घेतलेलं आहे, झाडांना पाणी घालून घेतलेलं. परत संध्याकाळी परत गॅलरी वगैरे धुवून घेतली. मुलं झोपलेली आहेत पलीकडे म्हणून लाईट बंद केलेली आहे बाहेरची. सगळं आवरून झाले. आवरायला बघा किती वेळ झालेला. तर कशी वाटली माझी पूजाची मांडणी वगैरे, देवपूजा, पूजाची मांडणी, परत चरित्राची गुरुचरित्राची मांडणी वगैरे, प्लीज कमेंटमध्ये लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून सांगत जा. व्हिडिओ आवडला, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. मी माझे दोन लहान मा मुलं घेऊन मी व्हिडिओ बनवते, खूप मेहनतीने बनवते. प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, चांगले चांगले कमेंट लिहत जा. कसं वाटलं मा माझी पारायणाची मांडणी हे तुम्हाला दाखवते आहे.